Hello everyone, welcome to OO Academy. पहा, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ठाणे महानगरपालिकेमध्ये जी काही वेकन्सी येणार आहे त्याच्यामध्ये ग्रुप सी आणि ग्रुप डी च्या A N M, J N M असेल, staff nurse, S I S I M P W या सर्व पदांसाठी ज्या वॅकन्सीज येणार आहेत त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन आपण पाहणार आहोत की ही जी वेकन्सी आहे किती पदांसाठी येऊ शकते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कधीपर्यंत ही फॉर्म फिलिंग प्रोसेस किंवा ऍडव्हर्टाइजमेंट कधीपर्यंत दिसू शकते, फॉर्म फिलिंग प्रोसेस वगैरे केव्हापर्यंत सुरू होईल, याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी बघा, ही ठाणे महानगरपालिकेमध्ये जी काही न्यू अपकमिंग वेकन्सी आहे त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये फार्मसिस्ट म्हणजेच औषध निर्माता असेल, S I, M P W, A N M, J N M या सर्वांसाठी बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. तसेच या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. तर आता आपण बघूयात की ठाणे महानगरपालिका जी आहे त्याच्यामध्ये एकूण किती पदं जी आहेत ती रिक्त आहेत आणि त्याच्या अकॉर्डिंगली किती पदांसाठी वेकन्सीज जी आहे ती येऊ शकते. तर लक्षात घ्या, ठाणे महानगरपालिकेत तब्बल सतराशे सत्तर पदांसाठी जी काही आहे भरती प्रक्रिया राबवली जाऊ शकते आणि हे पेपर कटिंग असल्या कारणास्तव आपण हे ऑथेंटिकेट आहे असं कन्सिडर करू शकतो. तर बघा, ही ठाणे महानगरपालिकेमध्ये सतराशे सत्तर पदांसाठी ही भरती प्रक्रिया जी आहे ती राबवली जाणार आहे. दोन वर्षांपूर्वी मान्यता मिळून देखील रखडलेली ठाणे महानगरपालिकेतील सतराशे सत्तर कर्मचारी पदांची मेगा मेगा भरती जी आहे ती अखेर मार्गी लागण्याची चिन्ह आहेत ती दिसत आहेत. त्याच्यामुळे जे स्टुडंट्स प्रिपरेशन करत आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. ग्रुप सी आणि ग्रुप डी मधील जी काही डिफरंट पदं आहेत जसं की A N M, J N M आहे, स्टाफ नर्स आहे, एस आय असेल, एमपीडब्ल्यू आहे, तसेच औषध निर्माता म्हणजेच फार्मसिस्ट, लॅब असिस्टंट आणि लॅब टेक्निशियन यासारख्या विविध पदांसाठी वेकन्सी जी आहे ती येणार आहे. त्याच्यामुळे प्रिपरेशन करणाऱ्या स्टुडंटसाठी आनंदाची बातमी आहे. तुम्ही तुमचं प्रिपरेशन जे आहे ते कंटिन्यू करायचं आहे. पहा, तर ही भरती प्रक्रिया जी आहे पालिका प्रशासन ऑगस्ट महिन्यामध्ये जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करणार आहे आणि त्यामुळे गणपतीनंतर थेट एक्झाम जी आहे ती होणार आहे. म्हणजे आत्ताच ऑगस्ट महिन्यामध्येच तुम्हाला ही वेकन्सी जी आहे त्याची ऍडव्हर्टाइजमेंट दिसून येणार आहे. त्याच्यामुळे बघा कधीपर्यंत परीक्षा होऊ शकते किंवा ऍडव्हर्टाइजमेंट येऊ शकते याबद्दल पण डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये तुमची ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती रिलीज होणार आहे आणि गणपतीनंतर डिरेक्टली जी आहे तुम्हाला थेट परीक्षा जी आहे ती होणार आहे आणि दिवाळीनंतर टप्प्याटप्प्याने नियुक्तीपत्र जी आहेत ती कर्मचाऱ्यांना देण्यात येणार आहेत आणि कामावरती त्यांना रुजू करून घेतलं जाणार आहे. याचा अर्थ दिवाळीपर्यंत तुमची प्रोसेस जी आहे भरतीची ती कंप्लीट होण्याची चिन्ह आहे. फास्ट ट्रॅक प्रोसेस ही तुमची कंप्लीट होणार आहे ठाणे महानगरपालिकेची.
त्यानंतर बघा, आणि ही कर्मचाऱ्यांना कामावर रुजू करण्यात येणार आहे. पदभरतीसाठी एक हजार सातशे सत्तर असली तरी त्यासाठी लाखोंनी अर्ज येण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही सर्व भरती प्रक्रिया कोणत्याही हस्तक्षेपाशिवाय पार पाडण्याची टाटा कन्सल्टन्सी कन्सल्टन्सीची मदत घेतली जाणार आहे. याचा अर्थ क्लिअरली यांनी मेन्शन केलेला आहे की तुमची एक्झाम जी आहे टीसीएस कंडक्ट करणार आहे. म्हणजे एक्झाम पॅटर्न कसा असेल तर टीसीएसचा जो काही एक्झाम पॅटर्न असतो नेहमीच तशा पद्धतीने ही एक्झाम देखील तुमची कंडक्ट केली जाणार आहे. आणि याच्यामध्ये पालिकेमध्ये कार्यकारी अभियंता, मग याच्यामध्ये ग्रुप ए बी आणि ग्रुप सी आणि डी या सर्वांसाठी पदं दिलेली आहेत. मग कोणत्या कोणत्या पदांसाठी वेकन्सी आहे तर लक्षात घ्या, याच्यामध्ये कार्यकारी अभियंत्यांची पदं आहेत, उपनगर अभियंत्याची सात पदं आहेत, कनिष्ठ म्हणजे ज्युनियर इंजिनियर म्हणजे कनिष्ठ अभियंता नागरी म्हणजे सिव्हिल इंजिनियर, ज्युनियर इंजिनियर या पदासाठी सत्याहत्तर पदं जी आहेत त्याची वेकन्सी येऊ शकते. कनिष्ठ अभियंत्यांची सहासष्ट अशी एकशे पासष्ट पदं रिक्त आहेत. आतापर्यंत अडुसष्ट पदं जी आहेत ती भरली गेलेली आहेत, मात्र तीनशे ब्याऐंशी पदं ही रिक्त आहेत, त्याच्यावरती त्याच्यासाठी ही भरती प्रक्रिया राबवली जाण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये एकशे ऐंशी फायरमन कायमस्वरूपी घेण्यात येणार असणार आहेत. तसेच आरोग्य विभाग म्हणजेच इम्पॉर्टंट तुम्ही ज्याची वाट बघताय त्या आरोग्य विभाग, त्याच्यामध्ये स्टाफ नर्स असेल, A N M G N M आहे. तर बघा अडीचशे परिचारिका म्हणजे स्टाफ नर्सच्या दोनशे पन्नास वेकन्सीज ज्या आहेत ते येऊ शकणार आहेत. आणि बघा अकॅडमीमध्ये त्याच्यासाठी बॅचेस पण सुरू झालेले आहेत. ठीक आहे, तर जीएनएमच्या एएनएम आणि जीएनएम याच्यासाठी चांगल्याच वेकन्सी या ठाणे महानगरपालिकेमध्ये येणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही प्रिपरेशन करत असणारे स्टुडंट तुमचं प्रिपरेशन प्रॉपर सुरू ठेवायचं आहे. आणि तुम्हाला जर गायडन्सची गरज लागली तर अकॅडमीमध्ये गायडन्स अवेलेबल आहे. जीएनएम ची न्यू बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे. त्यानंतर बघा आठशे वैद्यकीय अधिकाऱ्यांची पदं देखील भरण्यात येणार आहेत. या विभागात सर्वाधिक पदांची भरती जी आहे ती होणार आहे. त्याच्यामुळे आरोग्य विभागामध्ये A N M G N M असेल, स्वच्छता निरीक्षक असेल, एस आय असेल, तर या सर्वांची पदं जी आहेत ती भरली जाणार आहेत. आरोग्य विभागामध्ये या सर्वात जास्त वेकन्सीज ज्या आहेत त्या येणार आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर बघा उमेदवारांना अर्ज सादर करावे लागणार आहेत, ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार आहे, मात्र मुलाखती घेतल्या जाणार नसल्याचेही म्हटले जाणार आहे. म्हणजे सिंगल तुमची एक्झाम होणार आहे आणि त्याच्यानंतर जर तुम्ही मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव जर आलं तर तुम्हाला डायरेक्टली सिलेक्शन तुमचं कंप्लीट होणार आहे आणि ती प्रोसेस कंप्लीट होईल. याच्यानंतर परत इंटरव्ह्यू वगैरे नाहीये, सिंगल एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. त्याच्यामुळे जे विद्यार्थी वाट बघत होते की G N M, A N M, G N M असेल, M P W, S I असेल किंवा आरोग्य विभागामधल्या विविध पोस्ट असतील, त्याच्यामध्ये लॅबोरेटरी टेक्निशियन, लॅब असिस्टंट किंवा फार्मासिस्ट असतील, तर या रिगार्डिंग पण बऱ्याचशा वेकन्सीज ज्या आहेत ठाणे महानगरपालिकेमध्ये तुम्हाला दिसून येणार आहेत.
तर बघा, ठाणे महानगरपालिकेमध्ये कोणत्या कोणत्या पदांसाठी जे आहेत त्या वेकन्सी येणार आहेत याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण बघितलेली आहे. तसेच कधीपर्यंत वेकन्सी येऊ शकतात, तर ऑगस्ट महिन्या महिन्यामध्ये तुम्हाला ही ऍडव्हर्टाइजमेंट दिसून येणार आहे आणि सप्टेंबरमध्ये तुमची एक्झाम देखील कंडक्ट होणार आहे. दिवाळीपर्यंत तुम तुमचं जर सिलेक्शन झालं तर तुमचं तुम्ही रुजू देखील कामावरती होऊ शकणार आहात, अशी इन्फॉर्मेशन जी आहे महापालिकेमार्फत तुम्हाला कळवण्यात आलेली आहे. तर बघा, त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये जे काही लॅब टेक्निशियन आहे, लॅब असिस्टंट आहे, फार्मासिस्ट किंवा एन एम जे एन एम याच्यासाठी बॅचेस जे आहेत न्यू बॅचेस सुरू झालेले आहेत आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. पहा, या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की ठाणे महानगरपालिकेमध्ये कोणत्या कोणत्या पदांसाठी वेकन्सीज ज्या आहेत त्या येऊ शकत आहेत किंवा येणार आहेत. अशीच इम्पॉर्टंट अपडेटसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.